Savi's Home Marathीमध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण लग्न पंक्तीतील मसालेदार आणि मस्त तर्रीबाज बटाट्याची भाजी अगदी सोप्या पद्धतीने आचार्याकडून कशी बनवायची हे बघतोय. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी नेहमीप्रमाणे एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सुरुवातीला पहा, इथे आचार्याने मोठं पातेलं गॅसच्या भट्ट्यावरती ठेवलं आहे. आता या पातेल्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आज आपण 50 किलो बटाट्याची भाजी पाहतोय, त्यासाठी यामध्ये आपल्याला 6 ते 7 किलो तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर तेल अगदी कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तर तेल आपलं चांगलं तापलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव किलो म्हणजेच 250 ग्राम जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे अगदी मस्त तडतडू द्यायचे, म्हणजे त्याचा स्वाद आहे तो भाजीमध्ये खूप छान उतरतो. तुम्ही पाहू शकता जिरे मस्त आपले फ्राय झालेत किंवा तडतडलेत. आता लगेच यामध्ये आचार्यांनी 5 ते 6 किलो कांदे चिरून घातलेले आहेत. आता हे कांदे आपल्याला मस्त सोनी रंगावरती परतून घ्यायचे आहेत, म्हणजेच कांदा आपल्याला अगदी छान लालसर रंगावरती परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता कांदा आपला मस्त फ्राय झालेला आहे, मस्त कांदा लालसर असा रंग आला आहे. अशा प्रकारे आपल्याला हा कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आचार्याने 1.5 किलो इतका खोबऱ्याचा किस घातलेला आहे. हा सुक्या खोबऱ्याचा किस आहे. आता हे घातलेलं खोबरंसुद्धा आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. हा खोबऱ्याचा किस विकतचा नसून आम्ही घरीच तयार केला आहे. आमच्याकडे पहा भरपूर अशी नारळाची झाडं आहेत आणि त्याला खूप सारी नारळ होती आणि त्यातलं खोबरं आहे ते पण छान वाळलं होतं. मग तेच फोडून आम्ही त्याचं खोबरं बाजूला केलं आणि ते छोट्या गिरणीतून काढून आणलेलं आहे. आजकाल पहा मार्केटमध्ये खोबरं आणि खारीक काढण्यासाठी छोट्या गिरण्या आहेत, त्या गिरणीतूनच आम्ही हा किस तयार केलेला आहे. आता खोबरं थोडंसं आपलं फ्राय झाल्यानंतर यामध्ये 5 ते 6 जुड्या कोथिंबीरीच्या बारीक करून घातलेल्या आहेत आणि 5 ते 6 जुड्या आपण पुदिना देखील यामध्ये घातलेला आहे बारीक चिरून. आता याला आपल्याला परत थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटते हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज आपल्या Savi's Home Marathiला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा, म्हणजे मग मी जेव्हा कधी नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हालासुद्धा मिळेल. आता यामध्ये आचार्याने पहा 1 किलो आलं पेस्ट घातलेली आहे आणि 1 किलो लसूण पेस्ट देखील घातलेली आहे. आलं लसूण पेस्टसुद्धा आम्ही घरीच तयार केली आहे, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे अगदी ताजा आहे. यामुळे काय झालं आहे की भाजीलासुद्धा चव तितकीच अप्रतिम आलेली आहे. विकतची आलं लसूण पेस्ट न वापरता आपण मार्केटमधून आलं आणि लसूण विकत आणलं आणि त्याची पेस्ट आपण मिक्सरला तयार करून घेतली आहे आणि तीच या भाजीसाठी वापरली आहे. आता ही आलं लसूण पेस्टसुद्धा आपल्याला अगदी खमंग अशी परतून घ्यायची आहे.
तुम्ही पाहू शकता आलं लसूण आपलं मस्त फ्राय होताना दिसत आहे. आता लगेच यामध्ये आचार्याने पहा अर्धा किलो टरबूज बी आहे ते मिक्सरला बारीक करून यामध्ये घातलेलं आहे. त्यालाच आपण मगज बी असं सुद्धा म्हणतो. आता हे बी देखील आपल्याला छान रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. टरबूज बियाची पावडर आहे ती छान अशी परतून झालेली आहे. आता लगेच यामध्ये 1 किलो तीळ आपण मिक्सरला बारीक करून घातलेले आहेत. तीळ आपण कच्चेच इथे वापरलेत, कारण या तेलामध्ये आपल्याला तीळ देखील आता खमंग असे परतून घ्यायचे आहेत. हे सगळं जिन्नस जे जितकं चांगलं परतून घ्याल तितकीच भाजीची चव देखील छान येते. आता हे तीळ आपण मस्त परतून घेऊयात. घातलेले सर्व जिन्नस पहा अगदी खमंग परतून झालेत. त्याला छान सोनेरी रंग आलाय किंवा लालसर रंग आलाय. आता यामध्ये आचार्याने पहा 4 किलो टोमॅटो बारीक चिरून घातलेत. हे टोमॅटो देखील आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत, पण त्याआधी यामध्ये लगेच 2 किलो आपल्याला वटाणे घालायचे आहेत. वटाणे आपण वाळलेला विकत आणून घेतला आणि तो रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातला, म्हणजे तो छान फुगलेला आहे आणि सॉफ्ट झालेला आहे. आता हे वटाणे आणि आपल्याला टोमॅटो छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. घातलेले सर्व जिन्नस पहा अगदी छान परतून झालेत. आता यामध्ये लगेच पावडर मसाले घातलेत. तर पावडर मसाल्यामध्ये पहा 1.5 किलो लाल तिखट आहे, 1 किलो धना पावडर आहे, पाव किलो हळद आहे, अर्धा किलो यामध्ये काळा मसाला घातलेला आहे आणि पाव किलो यामध्ये अंबारीचा चटपटा मसाला घातलेला आहे आणि सोबतच त्यांनी काही खडे मसाले देखील यामध्ये घातलेले आहेत. तर खडे मसाल्यामध्ये पहा 50 ग्राम तमालपत्र आहे, 25 ग्राम शहाजिरा आहे, 25 ग्राम मोठी विलायची आहे आणि 25 ग्राम यामध्ये त्यांनी लवंग आणि मिरे देखील घातलेली आहेत. पावडर मसाल्यासोबतच काही खडे मसाले जर यामध्ये घातले तर भाजीची चव जी आहे ती खूप मस्त अशी येते किंवा चवदार अशी भाजी बनते. आता हे घातलेले मसाले पहा जळू नये म्हणून त्यासाठी यांनी यामध्ये पाणी देखील घातलेलं आहे. पाणी घातल्यामुळे काय होतं की मसाले अजिबात करपत नाहीत किंवा जळत नाहीत. आता हे घातलेले सर्व मसाले पहा आपल्याला खमंग असे परतून घ्यायचे. मसाले परतत असताना त्याला एकसारखं हलवत राहायचे, म्हणजे मसाले खाली लागत नाहीत आणि मसाले चांगले परतून त्याला छान तेल सुटतं. तर तुम्ही पाहू शकता मसाले आपले मस्त परतत आलेले आहेत. आता यामध्ये लगेच आचारी चवीसाठी मीठ देखील घालून घेत आहेत. इथे 1 किलो मीठ यांनी घातलेलं आहे. एकदम मीठ न घालता सुरुवातीला त्यांनी 1च किलो मीठ यामध्ये घातलं आहे. आता परत याला आपल्याला आणखी थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. पण हे मसाले खूप जास्त घट्टसर झाले होते म्हणून आचार्यांनी परत यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता परत याला अगदी चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजेच मस्त तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. मसाले परतून झाल्यानंतर पहा आचार्यांनी परत यामध्ये 2 बकेट पाणी घातलेलं आहे. यामध्ये पाणी घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त तरीवरती येताना दिसते. मसाले चांगले फ्राय झाले की त्यावरती तेल येतं किंवा तरी यायला लागते. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर याला तरी येताना दिसत आहे.
आता परत याला आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. सर्व मसाले या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. मसाले चांगले यामध्ये मिक्स झाले की लगेच यामध्ये बटाटे देखील घालणार आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता बटाट्याच्या फोडी मस्त धुवून आणलेल्या आहेत. 50 किलो बटाटे यांनी चिरून घेतलेत. चिरल्यानंतर पहा 2-3 पाण्याने या फोडी स्वच्छ धुवून घेतल्यात आणि नंतर यामध्ये घातलेले आहेत. आता या मसाल्यामध्ये या बटाट्याच्या फोडी आपल्याला चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता ही भाजी आत्ताच किती टेस्टी दिसते आणि खरंच तुम्हाला सांगते, ही भाजी खाल्ल्यानंतर इतकी टेस्टी लागली होती, आजही माझ्या जिभेवरती त्याची चव रेंगाळते. खूपच मस्त या आचार्याने ही बटाट्याची भाजी तयार केलेली होती. आता आपल्याला लगेच हे बटाट्याच्या फोडी यामध्ये मिक्स झाल्या की लगेच बटाटे शिजण्यासाठी पाणी घालून घ्यायचं आहे. संपूर्ण पाणी यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे, कारण 2000 लोकांसाठी आज आपण ही बटाट्याची भाजी बनवली, त्यासाठी यामध्ये पाणी देखील आपल्याला भरपूरच घालावं लागणार आहे. तर तुम्ही पाहू शकता पूर्ण पातेलं भरून आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे किंवा पातेलं भरी ते बटाट्याची भाजी आपण तयार केलेली आहे. आता हे सर्व जिन्नस आपण छान मिक्स करून घेतलेत आणि तुम्ही पाहू शकता कमाल अशी ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. अर्थात अजून बटाटे शिजले नाहीत, पण आत्ताच ही भाजी खूप मस्त दिसते. आता ही भाजी आपण अशीच उकळण्यासाठी फुल गॅसवरती ठेवलेली आहे. आणि हो, बटाट्याची भाजी म्हटलं की पुरी ही आलीच, तर तुम्ही पाहू शकता इकडे पुरी बनवायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. 4 ते 5 बाया मस्त पुरी बनवताना दिसत आहेत आणि दुसरे आचारी इकडं पुऱ्या तळताना सुद्धा दिसत आहेत. मस्त गोल गरगरीत आणि टम्म फुगलेल्या पुऱ्या या बटाट्याच्या भाजीसोबत सर्व केल्या जाणार आहेत. खमंग कुरकुरीत पुरी आणि त्यासोबत मस्त मसालेदार बटाट्याची भाजी एक नंबर कमाल झालेली आहे. आता तुम्ही पाहू शकता बटाट्याची भाजी मस्त उकळायला लागली आहे. आता यामध्ये आपल्याला लगेच शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. तर 10 किलो शेंगदाण्याचा कूट आपण तयार केला होता, तो कूट आता लगेच यामध्ये आचार्याने घातला आहे. पण शेंगदाण्याचा कूट असा डायरेक्ट न घालता काय केलं त्यांनी पाण्यामध्ये मिक्स केला आहे आणि नंतर यामध्ये घातला आहे. मी त्यांना विचारलं की असं का, तर त्यांनी सांगितलं आपण जर असा मोकळा शेंगदाण्याचा कूट यामध्ये घातला तर त्याच्या गाठी बनू शकतात आणि त्या गाठी फोडायला खूप वेळ जातो. म्हणून त्यांनी सांगितलं की कधीही तुम्हाला जर जास्त प्रमाणात भाजी बनवायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे की मोकळा कूट यामध्ये न घालता असा पाण्यामध्ये भिजून घालायचा आहे, म्हणजे तो आपल्याला या भाजीमध्ये मिक्स करायला अगदी सोपं जातं. पटकन हा कूट यामध्ये छान मिक्स होतो. शेंगदाण्याच्या कुट्ट्याबरोबरच त्यांनी थोडंसं पाणी देखील यामध्ये घातलं आहे, टोपलं विसळून किंवा पाटी विसळून. आमच्याकडे टोपल्याला पाटी असं म्हणतात. आता ही भाजी आपल्याला काय करायचं की शिजण्यासाठी फुल गॅसवरती अशीच साईडला ठेवून द्यायची आहे. आता मी तुम्हाला भाजी शिजल्यानंतरच भेटते. तर इथे तुम्ही पाहू शकता बटाट्याची भाजी आपली मस्त तयार झाली. यातले बटाटे देखील मस्त शिजलेले आहेत. ही भाजी आपण अर्धा ते पाऊण तास शिजवून घेतलेली आहे. यामध्ये आपण बारीक फोडी घातल्या होत्या, तर त्या फोडी शिजण्यासाठी पहा फार जास्त वेळ लागत नाही. मस्त आपली भाजी तयार झाली. भाजी शिजल्यानंतर पहा आचार्यांनी यावरती भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा घातली होती, पण कोथिंबीर घालतानाचा व्हिडिओ माझ्याकडून शूट झाला नाही. आणि पहा खूप मस्त तर्रीबाज आणि मसालेदार आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे.
ही भाजी आपण 2000 लोकांना सर्व करणार आहोत. एक नंबर अशी ही भाजी तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज आपल्या Savi's Home Marathiला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा. तर लवकरच भेटू आणखी एका अशाच छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि नेहमीप्रमाणे मस्त रहा. धन्यवाद.